मी अमोल जोशी, टी टाइम न्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जागतिक संगीत दिनानिमित्त सांस्कृतिक कार्य विभागामार्फत देशातील पहिला सृजनशील आणि सांस्कृतिक महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि महाराष्ट्र आशा रेडिओ गौरव पुरस्काराचं आयोजन करण्यात आलंय. ज्येष्ठ गायिका आशा भोसलेंच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये 5 आरजेंनी मुख्यमंत्री Devendra Fadanvis मुलाखत घेतली. पाहूया.
जी सिद्धू.
सर, सबसे पहले तो आपको बहुत बहुत धन्यवाद इतना बेहतरीन ये आयोजन करने के लिए और रेडियो का एक मनोबल स्ट्रांग करने के लिए. बहुत ही उम्दा दिन चुना है आपने, वर्ल्ड म्यूजिक डे. आपके लिए म्यूजिक क्या मायने रखता है?
मुझे ऐसा लगता है कि मेरे लिए म्यूजिक ये हीलर है, म्यूजिक ये स्ट्रेस बस्टर है और मुझे जब भी समय मिलता है या जब भी मुझे डिस्ट्रेस होना है तो मैं म्यूजिक सुनता हूँ. मैं प्रवास करता हूँ तो सारे प्रवास में मैं गाने सुनता हूँ और मैं ऐसा मानता हूँ कि उससे हम अपने जो इमीडिएट प्रॉब्लम्स है उसको भूलकर एक दूसरी दुनिया में जाते हैं. इसलिए म्यूजिक मेरे लिए एक बहुत बड़ा हीलर है.
Thank you sir.
Thank you, thank you. Vrajesh ji.
नमस्कार सर. सर, रेडिओ कुठे आणि राजकारण कुठे, दोन वेगळी वस्तू आहेत. कधी रेडिओवर ऐकलेल्या संगीतनी राजकारणच्या वाटेवर मदत केली आहे का आपली?
<laughs> नेहमीच होते. बघा, आता तुम्ही जर बघितलं असेल तर 2019ला आम्ही निवडून आलो, पण आमचं सरकार नाही आलं. पण 2022ला आम्ही सरकार आणलं आणि वो सिकंदर भी दोस्तो कहलाता है, हारी बाजी को. त्यामुळे म्युझिक, गाणी, रेडिओ या सगळ्या गोष्टी राजकारणात अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मगाशी आशिषजींनी सांगितलं की रेडिओच्या माध्यमातनं मोदीजी मन की बात ही शेवटच्या माणसापर्यंत पोचवतायत. आणि तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या FM रेडिओजवर इलेक्शन आलं की तुमच्या आवाजापेक्षा आणि तुमच्या गाण्यांपेक्षा जास्त आमच्या ॲडव्हर्टिजमेंट असतात. <laughs> याचं कारण आम्हाला माहिती आहे की यंग क्राऊडपर्यंत पोचायचं आहे तर ते कुठून पोचता येईल, ते तुमच्या माध्यमातून पोचता येतं. त्यामुळे आमचा संबंध आहेच.
Beautiful, beautiful, thank you.
Thank you, thank you sir. Yeah, RJ Archana, Radio City ji.
Sir, very, very, very proud for radio and music and Asha ji का नाम रेडियो के साथ सदैव जुड़े रखने के लिए बहुत बहुत धन्यवाद. Ashish ji, we are feeling very proud as a medium. Let's clap for ourselves. We've come this far. और ये जो आपने आज डेकोरेशन यहाँ किया है, we are looking at it and feeling extremely proud to be part of this medium. Sir, आपके घर में रेडियो का क्या माहौल होता था बचपन में?
देखिए, बचपन में तो रेडियो ही था <clears throat> और मुझे अभी भी याद है कि जब काफ़ी छोटे थे तो हमारे चाचा जी की आदत थी, सुबह 6 बजे पुराने गाने आते थे, शमशाद बेगम के वगैरह, ऐसे सारे 6 बजे आते थे अपने विविध भारती पर, यानी अपना जो नेशनल रेडियो है उसके ऊपर। तो 6 बजे वो पहले, सबसे पहले वो लगते थे हमारे यहाँ। और हम लोग जब बड़े हुए तो हमारे लिए तो बिनाका गीतमाला या सिबा का गीतमाला, ये तो बहुत, मुझे ऐसा लगता है कि सभी को पसंद थी। मुझे आज भी याद है कि कुर्बानी फिल्म शायद आई थी उस समय, आप जैसा कोई इतने दिनों तक चार्ट बस्टर रहा, वो नीचे जाता ही नहीं था। और ऐसे कई, और मुझे इस बात की बहुत खुशी है कि ये जो कैरावान रेडियो आया है, इसने बिनाका गीतमाला की सारी जितने एपिसोड्स हुए हैं ये सारे एक साथ हमको दिए हैं। वो सुनने में जो मजा आता है, ऐसा लगता है कि वही पुराना समय वापिस आया है। तो अमीन सयानी जी के लिए उस समय हम लोग सब बिल्कुल राह देखते थे कि कब वो आएंगे और कब वो सारी अपनी बातें बताएंगे। और एक सबसे बड़ी बात मैं जो रेडियो के बारे में कहना चाहता हूं कि देखिए, जो ऑडियो विजुअल होता है उसमें एक्सप्रेशन आसान होता है क्योंकि वो दिखता है, लेकिन रेडियो की सबसे बड़ी खासियत यह है कि व्यक्ति दिखता नहीं है लेकिन फिर भी सारी चीजें एक्सप्रेस करता है अपने शब्दों से। और कई बार हम लोग रेडियो के ऊपर छोटी नाटिकाएं सुनते थे। उस समय रेडियो पर नाटिकाएं आती थी, उन नाटिकाओं में जो पात्रों को जीवित करने का काम अपने शब्दों के माध्यम से, ऐसा लगता था कि वो घटना हमारे सामने घट रही है। तो मैं ऐसा मानता हूं, अभिव्यक्ति जो होती है ना, उसके लिए कोई भी माध्यम ये काफी होता है। मतलब टेक्नोलॉजी तो ऐसे माध्यम ला रही है कि अब हम लोग एक प्रकार से 3D, 4D, 6D, 17D, 16D experience ले रहे हैं, लेकिन जिस समय it was only 1D, it was only music, जिस समय केवल वन वे कम्युनिकेशन था, उस समय भी रेडियो ने हमारी अभिव्यक्ति को जिस प्रकार की आवाज दी है, तो मैं ऐसा मानता हूं कि एटलीस्ट मैं जब आ रहा था तो हमने बचपन से देखे हुए रेडियोज वहां सारे रखे हुए हैं, तो वो देखकर मुझे बहुत खुशी हुई, क्योंकि हमारी जो एक प्रकार से सांस्कृतिक विरासत है, उस विरासत को शेप देने का काम इन्हीं रेडियोज ने किया है।
Super, thank you sir. Okay, so अब इस तरफ आते हैं टू आरजे भूषण. आरजे भूषण है फ्रॉम रेडिओ मिर्ची. भूषण जी, मराठीत आपण बोलू शकतो पण हो जसं पण येस.
नाही, अर्थातच मराठीत बोलणार आहे.
सर, सगळ्या रेडिओच्या हिरोमध्ये महाराष्ट्राचे खरे हिरो तुम्ही बसलेला आहात. सगळ्या
One round of applause. Yes, absolutely.
नाही, ते म्हणण्याचं विशिष्ट कारण आहे. गेल्या 6 महिन्यात 1,16,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी आणली आहे आणि महाराष्ट्राला एका वेगळ्या समृद्धीच्या पथावरती नेलंय, त्यामुळे ते आमचे खरे हिरो आहेत.
हो,
सर, तुमच्या या हिरोगिरीची सुरुवात कॉलेजमध्ये तुम्ही असताना मॉडेल म्हणून झाली आणि आम्ही असे ऐकलंय की मॉडेलिंग सोबत तुम्हाला लिहिण्याचाही छंद आहे, तुम्ही गीतकार किंवा कवी सुद्धा आहात. तर पहिले काय लिहिलं होतं ते या निमित्ताने आठवतंय का?
<laughs> पहिल्यांदा तर सांगतो की मॉडेलिंग हा ऍक्सिडेंट होता. माझ्या मित्रांनी माझ्यासोबत केलेला प्रँक होता, पण तो चालला त्यावेळी आणि मी सुदैवाने वाचलो. पण त्याच्यानंतर मी कधीच हिंमत केली नाही. आणि मी नेहमी सांगतो की ते जे मॉडेलिंग केलं होतं ते त्यावेळेस थोडंसं गाजलं. गाजण्याचं कारण असं होतं की जर कुत्रा मनुष्याला चावला तर ती बातमी नसते, पण माणूस कुत्र्याला चावला ती बातमी असते. त्यामुळे ती माझं मॉडेलिंग जे होतं ते माणसाने कुत्र्याला चावण्याचं होतं म्हणून ती बातमी झाली होती. आणि मला लिहिण्याचा पहिलेपासनं शौक होता. कॉलेजमध्ये कविता लिहायचो, कवी संमेलनात वगैरे जायचो. अगदी लहान असताना काही कविता वगैरे लिहिल्या होत्या. माझं म्हणजे एक आहे की लिहिल्यानंतर कधी ते साठवून ठेवलं नाही. जेव्हा वाटलं तेव्हा लिहायचं आणि स्वतःच वाचायचं. पब्लिकली कधी फारसं लिहिण्याचं काम केलं नाही. हा, हे नक्कीच आहे की आता नुकतेच दोन गाणे, कारण राम जन्मभूमीचं ज्यावेळेस हे चाललं होतं त्यावेळेस एक रामावर गाणं लिहिलेलं आहे, एक मी शंकरावर गाणं लिहिलं आहे आणि शंकर महादेवनांनी ते गायलेलं आहे.
हो हो.
बाकी एक तुम्हाला सांगतो की एक गाणं मी अजून लिहिलेलं आहे, जे गाणं तुम्ही शोधलं तर तुम्हाला सापडेल, मी सांगणार नाही.
<laughs> पण सर, या निमित्ताने कुठल्याही तुम्ही लिहिलेल्या कवितेच्या गाण्याच्या कुठल्याही 4 ओळी, कारण आम्ही जेव्हा तुमची विधानसभेमध्ये धडाकेबाज भाषण ऐकतो तेव्हा तुमची ती शेरोशायरी पण आम्हाला सगळ्यांना खूप भुरळ घालते. या निमित्ताने कुठल्याही 4 ओळी ज्या आम्हाला आता खरंच ऐकायला आवडतील.
<clears throat> मी खरं म्हणजे तुम्हाला सांगू का, तसा मी रामदास आठवले घराण्याचा कवी आहे.
आम्हाला शीघ्र कविताही चालेल, हरकत नाही.
म्हणजे तुम्ही आहात आरजी, मला येत नाही फारसी,
नाही नाही.
बाहेर लावले आरसी.
एक कविता लिहिली होती, मला आठवली तर म्हणतो ती. तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, तुम्ही म्हणता माझ्या कवितेला अर्थ नसतो, नसे ना का अर्थ, अनर्थ तर असतो.
वा वा, क्या बात है, क्या बात है, वा वा.
वा वा, super
अरे तुम्ही काय कविता कराल, पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे. पण आणि किंवा परंतु अशा अर्थपूर्ण शब्दांचा निरर्थक शाब्दिक गुंता म्हणजे कविता नव्हे. कविता म्हणजे जी मनाला छेदून गेली पाहिजे, हृदयाला भेदून गेली पाहिजे आणि डोक्याच्या वरून गेली पाहिजे.
क्या बात है, क्या बात है, वा वा वा.
super sir, thank you. Okay, आणि आता नंतर we have RJ Sapna from Ishq FM.
Hello everybody, सबसे पहले बहुत बहुत शुक्रिया, इतना खूबसूरत ये प्रोग्राम आयोजित किया maharashtra गवर्नमेंट ने.
Ji.
रेडियो हो, म्यूजिक हो, ये बहुत खूबसूरत इमोशन है सर, और इस इमोशन के बगैर मुझे नहीं लगता हमारी ज़िंदगी आगे चल सकती है. और इसीलिए आज इतना इमोशनल मोमेंट भी हमें आज रेडियो और म्यूजिक के जरिए यहाँ पर मिला है. Very big opportunity sir to be here with you and sharing this emotion. Sir, हम जब पॉलिटिशियंस को देखते हैं ना तो लगता है बहुत खड़ूस हैं ये, मतलब ये शायद म्यूजिक नहीं सुनते होंगे, पता नहीं क्यों ऐसा लगता है ना. सर, आपकी लाइफ में पॉलिटिक्स में म्यूजिक ने आपको किस तरह से हेल्प किया in politics, to be very very precise sir?
<clears throat> देखिए, पहली बात तो ये है कि म्यूजिक जो है वो हमारी संवेदनाओं को जीवित रखता है. तो जैसा आपने कहा कि हम लोग बाहर से खड़ूस दिखते हैं लेकिन अंदर से बहुत अच्छे लोग हैं, और इसका बहुत बड़ा श्रेय म्यूजिक को जाता है. और देखिए, आजकल तो ऐसा है कि आप देखेंगे तो हम जितने पॉलिटिशियन हैं दिन भर में 10 रील बनाते हैं और हर रील में एक गाना होता है. <laughs> So the music is helping us promoting ourselves.
That was something.
रोज 10 गाने हम प्रमोट करते हैं और 10 गाने हमको प्रमोट कर रहे हैं.
Yeah, thank you, thank you.
Thank you sir. Sir, आपकी लाइफ में मैंने सुना कि आप लिरिसिस्ट भी रहे हैं, आपने लिरिक्स भी लिखे हैं, तो आपका सबसे पहला इश्क जो आपने फील किया म्यूजिक से, वो कब हुआ था आपको?
नहीं, म्यूजिक से तो देखिए, जब कॉलेज में थे तभी से म्यूजिक से बड़ा लगाव रहा है. और मेरी मतलब लाइफ का सबसे बड़ी मेरी ट्रेजेडी ये रही कि मुझे गाने बहुत याद है और सुर में मैं एक भी नहीं गा सकता, तो इसलिए छुप छुप के गाना ये मुझे बड़ा पसंद है. तो मैं ये करता हूँ कि गाने को फुल वॉल्यूम पे लगाता हूँ और फिर उसके साथ गाता हूँ, तो अपना बेसुरापन उस सुर में मिल जाता है और अपने को लगता है कि हम भी इस सुर में गा रहे हैं.
सर, एक हो जाए, because public request यहाँ पर आ रही है. एक आपका फेवरेट गाना.
नहीं हो सकता है अगर सब लोग गाना, हम कोरस वाले आदमी है.
सर, हम हाँ, we'll do that. Are we ready? <laughs>
नाही, thank you, thank you so much सब. हां, ओके ओके, नाही, नंतर आपण नक्की घेऊ. ओके, शेवट आरजे अक्की आणि तुमचा प्रश्न सरांसाठी.
सर्वात पहिले तर नमस्कार सर, खूप प्राऊड मोमेंट आहे. रेड FM आणि मॅजिक टीमकडून आभार व्यक्त करतो. एकतर ना मला इतकं भारावून आलेलं आहे, तुम्ही नागपूरचे आहात, तुमचा हा नागपूरचा मुलगा नागपूर निघून पुण्यात आला, पुण्यातून मुंबईच्या रेडिओत पोहोचलेला आहे. 17 वर्षाचा हा प्रवास आणि प्रश्न असा की लिरिसिस्टबद्दल आता बोलणं झालं आणि तुम्ही खूप छान लिहिता. अमृता मॅम सर्वांना माहिती आहे खूप छान गातात, तर असं एखादं गाणं आहे का की तुमच्या लाईफमध्ये प्रेशर टाकून मॅमने तुमच्याकडनं लिहून घेतलंय किंवा तुम्ही स्वतःहून त्यांना डेडिकेट केलेलं आहे, असं कुठलं गाणं?
झालं तर उलटच होईल, मला प्रेशर टाकून माझं गाणं म्हण असं म्हणावं लागेल, उलट प्रेशर तसं येणार नाही. पण मी जसं मगाशी सांगितलं की एक गाणं मी लिहिलेलं आहे, पण मी त्याच्या खाली मी लिहिलं असा क्लेम केलेला नाही, ते अमृताने गायलेलं आहे, ते तुम्हाला यूट्यूबवर मिळेल, पण मी सांगणार नाही, तुम्ही शोधून काढा.
सर नाव सांगा प्लीज. पण आज वर्ल्ड म्युझिक डे आहे, तर एक जे गाणं जे मॅमसाठी तुम्हाला डेडिकेट करायचं असेल ते कोणतं असेल?
नाही, <clears throat> dedicate करायला पुष्कळ गाणे आहेत. मला असं वाटतं की म्हणजे जेव्हा आम्ही भेटलो, आमचं काही लव्ह मॅरेज वगैरे नाही, आमचं अरेंज मॅरेजच आहे. पण मला असं वाटतं की 90sची जी गाणी आहेत ती गाणी मला, कारण आम्ही 90sवाले आहोत, कॉलेजमध्ये 90sमध्ये होतो, त्याच्यामुळे ती सगळी गाणी मला फार आवडतात. आणि विशेषतः राहों में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई, हे गाणं मला फार आवडतं. अनेक चांगली गाणी आहेत, कुठलेही डेडिकेट करू शकतो, असं काही
मग राहोमेच करूयात आपण.
Thank you, thank you Agi, thank you sir. आणि sir, before we end this discussion, आपण हे I just want to ask you sir, what keeps you motivated sir? कारण आम्ही सगळे we all had एक प्रश्न की we all get tired, अक्की आणि सगळे, की सर 24 तास सर, 24/7 सर, मतलब I have been fortunate to know you little personally also, but sir 24/7 sir music आहे आणि sir how do we keep yourself up sir?
नाही. मला असं वाटतं की आपल्याला जे आवडतं ते जेव्हा आपण करतो, you don't get tired. तुमच्यापैकी कोणाला जर असं सांगितलं की आठवड्यातनं एक दिवस 12 तास तुम्हाला कार्यक्रम चालवायचा आहे तर तुम्ही चालवू शकता, कारण तुम्हाला मनातनं त्याची आवड आहे. You love it. ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात, जसं मगाशी आशाताईंचं उदाहरण दिलं, आशाताई या वयातही, म्हणजे वय त्यांचं जास्त नाही आहे, त्या तशा 21 वर्षाच्याच आहेत, पण या वयातही 3 तास कार्यक्रम आशाताई करू शकतात, कारण त्यांची ती आवड आहे, त्यांच्या मनात ते अशी, म्हणजे त्या गाण्यासोबत जगतात. तसं आपण ज्या गोष्टीसोबत जगतो त्या गोष्टीत आपल्याला कधीच त्या ठिकाणी थकवा येत नाही, कधीच त्यातनं आपल्याला म्हणजे हे कशाकरता मी करतोय असं कधीच वाटत नाही.
Thank you so much, sir. Thank you very much. आणि I think I would like to thank all the RJs and all the radio fraternity, and again thank you Ashish sir and the government and sir for organizing such a wonderful, and Asha Tai, thank you so much.
तर महाराष्ट्र रेडिओ महोत्सवामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांची मुलाखत आपण पाहत होतो. यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. बातम्यांचा ओघ सुरूच राहील. पाहत रहा ABP Majha.